युनियन हमारी ताकद, हमारी युनियन अरे हम सब, अरे हम सब एकच मिशन, एकच मिशन.
हमारी ताकद.
शिक्षण सेवक पद रद्द झालंच पाहिजे. मित्र हो, या ठिकाणी मंगेश धनवडे यांच्या संघटनेच्या नेतृत्वाखाली आपला जो आक्रोश आहे, हा आक्रोश महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचावा म्हणून आज आपण आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे. महाराष्ट्राचं विधानमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे आणि त्यामुळं हा आपला जो आक्रोश आहे तो आज निश्चितच विधानमंडळामध्ये पोचलेला आहे. याचं कारण म्हणजे तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं या मोर्चासाठी उपस्थित झालेला आहात, त्याबद्दल तुमच्या या लढवय्या वृत्तीला मी धन्यवाद देतो. मित्र हो, आपल्या मागण्या ज्या आहेत त्याच्या खोलामध्ये मी जाणार नाही. आपल्याला निवेदनाच्या माध्यमातून, यापूर्वी बोललेल्या वक्त्यांच्या माध्यमातून आपल्या मागण्या आजच्या आक्रोश मोर्चामध्ये काय आहेत हे माहिती झालेलं आहे. पण हे सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे. आपण आपल्याला जुनी पेन्शन योजना लागू व्हावी म्हणून आपण हा मोर्चा काढतो आहे. शिक्षण सेवक पद रद्द व्हावं म्हणून हा मोर्चा काढतो आहे. पण आपल्या या मागण्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासाठी कालच्या 19 मार्चला आदेश निघालेला आहे की तुम्हाला सुधारित पेन्शन योजना पाहिजे का युनिफाईड पेन्शन योजना पाहिजे, तुम्ही याचा विकल्प द्या. त्या आदेशाचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. आम्हाला कुठलीही युनिफाईड नको आहे किंवा सुधारित नको आहे, आम्हाला केवळ आणि केवळ जुनी पेन्शन योजनाच पाहिजे आहे. बरोबर आहे ना? एकच मिशन, जुनी पेन्शन, आपली हीच मागणी आहे आणि ही मागणी पूर्ण करून घेण्यासाठी आम्हाला अनेक लढे द्यावे लागले तरी सुद्धा आम्ही त्यासाठी कटिबद्ध आहोत. शिक्षण सेवक पद म्हणजे हे आपल्याला फसवलेलं पाऊल आहे. गेली 20 वर्ष आपण त्याच्या विरोधामध्ये लढतो आहोत, कारण समान काम समान वेतन आपल्याला मिळालंच पाहिजे. खाजगी शाळांचा अर्जित रजेचं रोखीकरण मिळत होतं, ते अचानक बंद केलेलं आहे. सांगण्याचा हेतू एवढाच की पैसे जे काही कपात करायचे आहे, निधी कपात करायचा आहे, तेवढे मात्र हे सरकार काळजी न करते, पण आपला जो भला होण्याचा जो जुनी पेन्शन योजनाचा प्रश्न आहे तो मार्गी लावत नाही, तो लावावा अशा प्रकारचं आव्हान या ठिकाणी सरकारला करतो. आणि आपल्या पुणे विभागाचे शिक्षक आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर सर हा निश्चितच आज या प्रश्नाची लक्षवेधी मांडणार आहेत. त्यांना आपण फोटो पाठवून देऊया. त्यांनी सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. त्यांचा पाठिंबा जाहीर करून महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक सेवक समितीचा आमचा पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय सहकार, जय शिक्षण.
खूप खूप धन्यवाद सर. नुकतंच.